शिंगणापूर रोडवर एक तरुण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून राजारामपुरीतील रोहित चव्हाण या तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं 3 किलो गांजा सापडला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्ज उपक्रम सुरू केलाय. या अंतर्गत विविध ठिकाणी छापे टाकून अंमली पदार्थांवर कारवाई सुरू आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील अंमलदार सत्यजित तानुगडे आणि अरविंद पाटील यांना शिंगणापूर रोडवर एक तरुण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आज सकाळी उपनिरीक्षक शेष मोरे आणि कर्मचाऱ्यांनी शिंगणापूर रोडवर सापळा लावला. त्यावेळी गांजा विक्रीसाठी आलेल्या रोहित चव्हाण या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे 3 किलो गांजा सापडला. तसंच हा गांजा शाहूपुरीतील मनसूर शेख याच्याकडून विकत घेतल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांनी रोहित चव्हाणला अटक करून मनसूर शेखचा तपास सुरू केलाय. ही कारवाई प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, अशोक पवार, रुपेश माने, सुरेश पाटील, अमित सर्जे, प्रदीप पाटील, शुभम संकपाळ, अनिल जाधव, सतीश सूर्यवंशी यांनी केली.